नेवासा तालुक्याचे युवा नेते व मुळा एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष उदयनदादा गडाख यांच्या संकल्पनेतील माऊलींच्या द्वारी स्वच्छतेची वारी या स्वच्छता अभियान उपक्रमाला गुरुवारी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार शंकरराव गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या स्वच्छता अभियानात श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत तीन टन कचऱ्याची विल्हेवाट लावली. कामिका एकादशीच्या निमित्तानं संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर रस्त्यावर बुधवारी मोठी यात्रा भरली होती. दुसऱ्या दिवशी मंदिर रस्त्यावर मोठा कचरा येथे साचलेला असतो. तो कचरा स्वच्छता अभियानाद्वारे साफ करण्यासाठी हा उपक्रम युवा नेते उदयनदादा गडाख यांच्या संकल्पनेतून त्यांच्याच नेतृत्वाखाली माऊलींच्या द्वारी स्वच्छतेची वारी या नावानं स्वच्छता अभियान उपक्रम राबविण्यात आला होता. गुरुवारी झालेल्या उपक्रमाचा शुभारंभ नेवासा शहरातील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर रस्त्यापासून करण्यात आला. या स्वच्छता अभियानात ज्ञानेश्वर महाविद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकवृंद, नगरपंचायतचे कर्मचारी त्यांच्या वाहनांसह सहभागी झाले होते. नगरपंचायतच्या वतीने या अभियानासाठी हँड ग्लोव्ज, मास्क देण्यात आले होते. एकाग्रतेनं सर्व विद्यार्थी हे स्वच्छता अभियानात मंदिर परिसरात साफसफाई करताना दिसत होते. या अभियानाचा समारोप मंदिर प्रांगणात करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संत जनार्दन महाराज मंदिराचे प्रमुख मार्गदर्शक वेदांताचार्य हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के हे होते. तर युवा नेते उदयनदादा गडाख, ॲडव्होकेट काकासाहेब गायके, नगराध्यक्ष सतीश पिंपळे, ॲडव्होकेट सतीश पालवे, कुमारी स्नेहल दिदी गडाख, कुमारी साक्षी दिदी गडाख, प्राचार्य डॉक्टर गोरक्षनाथ कल्हापुरे, ज्युनियरच्या उपप्राचार्य राधिका मोटे, रामकृष्ण कांगोणे, नारायण लोखंडे, बाबा कवडे आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
खरं मला मोठा भाग्य माझं होतं की माझ्या हातची आषाढीची पूजा इथं झाली आणि त्यावेळेस चर्चा करत असताना महाराजांसोबत की आपलं हे इथलं स्थान जागतिक स्थान नक्कीच आहे, पण आजची जर परिस्थिती पाहिली तर संस्थांचा खरं बोललं नाही पाहिजे, पण खर्च देखील निघत नाही, बरोबर महाराज? म्हणजे सगळ्या परिस्थितीत असताना एवढं मोठं स्थान असताना का बरं असं होतंय? आणि म्हणून आता महाराज इथं मला असं वाटतं की गेल्या जून मध्ये महाराजांची इथं नियुक्ती झाली सर्वांच्या सांगण्याने आणि खूप चांगल्या उपक्रम महाराज आता इथं घ्यायला लागलेत. महाराज आपल्या सर्वांना मला मुद्दामून सांगायचंय की आपल्या सर्व संस्थांना आमचं सर्व नेवासा म्हणून नेवासा तालुका आपल्या पाठीशी आहे. आणि आपण म्हटल्याप्रमाणे कालच आमचं चर्चा चालू होतं की हे स्थान एवढं मोठं आहे की आळंदी एवढंच मोठं स्थान आहे या स्थानाचं. आणि म्हणून नक्कीच एक ना एक दिवस आपल्या सर्वांच्या साक्षीने की आपला हा परिसर एवढा सुजलाम सुफलाम होईल. महाराज आपल्या माध्यमातून अनेक कामं इथं व्हायला पाहिजे आणि त्या निमित्ताने आम्ही सर्वजण आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे, हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमानिमित्ताने देतो. आणि असाच ही चळवळ आपल्याला मित्रांनो इथून पुढे चालू ठेवायची आहे. आता काका तुम्ही म्हटल्या.